आपण जी नोकरी करतो ती उपजीविकेसाठी असते आणि आपल्यामध्ये जी कला आहे ती जीविका असते. म्हणजे उपजीविका वेगळी आणि जीविका वेगळी. काही लोक दोन्ही एकत्रच करतात, हीच माझी उपजीविका आणि हीच माझी जीविका. मग त्यांचे चेहरे पाहिले की नुकतेच असे राजस्थानातून आता वाळवंटातून आलेले आहेत असा भास होतो. अत्यंत कोरडे. म्हणजे ऑफिसात बॉस असणं ठीक आहे, ते बॉसगिरी आपण ऑफिसातच ठेवून घरामध्ये कुटुंब वत्सल म्हणून आलं पाहिजे, किंवा कुटुंबामध्ये कुटुंब वत्सल असलं तर ऑफिसात जाताना आपण बॉस म्हणून गेलं पाहिजे. या दोन्ही तिन्ही रूपात जो जग जगतो तो आनंदानं जगतो. पण काही माणसं एकाच रूपात जगतात, त्यांना किती प्रॉब्लेम येतो माहित नाही, त्यांच्यामुळे अनेकांना प्रॉब्लेम येतो. ही वस्तुस्थिती आहे की त्यांचं वागणं. आता कुटुंबामध्ये सेवानिवृत्त माणूस, आत्ता खान साहेबांनी सांगितलं, खूप बारकाईनं त्यांनी अभ्यास केला. तुम्ही रिटायर आहेत का खान साहेब? कारण मला अनेकदा तुम्हीच अनुभवाचं बोलता की काय असं पुन्हा पुन्हा वाटायला लागलं. परंतु हा जो निसर्ग आहे ना, हे जे करतो ते आपल्या फायद्यासाठी करत असतो. म्हणजे रिटायर होत गेलं, वय होत गेल्यावर आपल्याला ऐकायला कमी येतं, याची तक्रार तुम्ही करू नका. ती निसर्गानं केलेली सोय आहे, कारण तुम्हाला ऐकण्यासारखं फार काही राहिलेलं नाहीये, म्हणून तुम्हाला ऐकू येत नाही तेच चांगलं आहे. मुलगा आणि सून बोलते ना, फार कान देऊच नका. कान दिले की दुःखच तुमच्या पदरात पडणार आहे, कारण ते तुमच्याविषयीच बोलणार आहे. आणि एकदा त्यांना म्हाताऱ्याची ऐकण्याची कॅपॅसिटी माहीत झाली की ते आज जाऊन बोलायचं कारण नाही, त्याच्यासमोरही बोलतात. फक्त त्यांनी पाहिलं की चेहरा हसरा करायचा, काय नाही, तुमच्याविषयी आम्ही छान बोलतो. आपल्याला म्हातारपणी चांगलं दिसत नाही याचं दुःख बाळगण्याचं कारण नाही, कारण आपल्याला पाहण्यासारखं राहिलेलं नसतं जगामध्ये जे आपल्याला अपेक्षित आहे ते. म्हणून सकारात्मक भावनेनं आपण खूप छान रिटायरमेंट नंतर सुद्धा जगू शकतो. हे मी रिटायरमेंट नंतर सांगतोय, अजय कुमारांना सांगत नाही, कारण त्यांच्यावर ही वेळ येणारच नाही. कारण काही माणसं असे असतात जे नोकरीच्या ठिकाणीही हवे असतात आणि कुटुंबातही हवे असतात, त्यातले ते आहेत. आणि काही माणसं दोन्ही ठिकाणी नकोशी असतात. ऑफिसात गेले की लोक म्हणतात हा घरीच बरा, घरात आले की लोक म्हणतात ऑफिसातच बरा, समाजात फिरले तर लोक म्हणतात हा दोन्हीकडे कुठेतरी गुंतलेला बरा. म्हणजे आपलं नकोसं होणं हे फार वाईट आहे. सगळ्यात गोष्टी वाईट कोणती गोष्ट, आपण इतरांना नकोसं होणं, आणि ते आपण जगतो म्हणून तसं नकोसं होतं. परंतु ज्याच्यामध्ये कला आहे, कला ही आयुष्यामध्ये हरितद्रव्याचं काम करते, आपलं आयुष्य ती आनंदी ठेवते. भले तुमच्यात साधी रांगोळी काढण्याची कला असो, ती रांगोळी तुम्ही काढल्यानंतर जो आनंद, जे आत्मिक समाधान तुम्हाला मिळतं ते खूप छान असतं. एखादं चित्र काढा. आमचा एक मित्र नेहमी म्हणायचा चौसष्ट कला आहेत, तो म्हणायचा माझ्यात पासष्टावी कला आहे. आम्ही विचारायचो कुठली, तो म्हणायचा कुठलीच कला नसणं ही फार मोठी कला आहे.
परंतु मी काय करतो मग, कुणी कविता म्हटलं तर छान म्हणतो, दुसऱ्याच्या कथा वाचतो, कुणी गाणं म्हटलं तर त्याला छान म्हणतो, मी प्रतिसाद देतो. ही सुद्धा कला आहे. म्हणजे कारयित्री प्रतिभा आणि भावयित्री प्रतिभा या दोन प्रतिभा प्रत्येक माणसामध्ये असतात. एक निर्मिती करणारी प्रतिभा आहे कारयित्री प्रतिभा, ज्याच्यामध्ये ती आहे तो निर्मिती करतो, आणि ज्याच्यात भावयित्री प्रतिभा आहे तो आस्वाद घेतो. तुमच्यात कारयित्री नसली तरी चालेल, भावयित्री तरी पाहिजे. तुम्हाला काही चांगलं निर्माण करता येत नसेल, जाऊ द्या नसेल, पण दुसऱ्यानं निर्माण केलं त्याला तरी चांगलं म्हणा. पण तुमच्यात तेही नसेल तर त्या कवितेप्रमाणे माकड आणि माणसातला फरक कळायला जरा अडचण आहे की तुम्ही माणूस म्हणून जगताना दुसऱ्याच्या आनंदात तुम्ही सहभागी व्हा, दुसऱ्याच्या दुःखात आनंद शोधू नका. म्हणून मला वाटतं इतके वर्ष, जवळजवळ आता व्ही आर डी मध्ये सदोतीस वर्ष सेवा तुम्ही केली आणि रिटायर होताना तुम्ही म्हणजे शरीरानंही तर दिसत नाहीच पण मनानं सुद्धा अत्यंत तरुण आहात. आता सध्या नवीन पिढी रिटायर पर्यंत जाते की नाही हा फार मोठा प्रश्न आहे, कारण सगळं सेंद्रिय खत जायनाच आपल्या पोटात, सगळं रासायनिकच जात आहे. त्यामुळे इथून पुढे रिटायरमेंटचे कार्यक्रम कमी होतील. लोक म्हणतील रिटायर होण्याच्या आधी चार वर्ष ते गेले बुवा, कारण मला वाटतं यमच ती जबाबदारी प्रमुख पाहुणे म्हणून स्वीकारण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जोपर्यंत आनंदी आहे तोपर्यंत तरी आनंदी राहा. असे जागा की शेवटी तरी गर्दी झाली पाहिजे आपल्याला. तुम्ही पाहायला नसाल तर घरचे म्हणतील अरे खरंच चांगले होते, आम्हाला समजलं नाही इतके दिवस. पण शेवटी सुद्धा चार माणसं मिळू नये ही फार वाईट गोष्ट आहे की आपल्याला खांदा द्यायला सुद्धा जर कोणी नकार देत असेल तर आपण जगलोच नाही असं समजायला हरकत नाही. म्हणून हे जगणं अतिशय सुंदर आहे. पालवे सरांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय छान आहे. टागोरांनी पासष्टी नंतर चित्रकला सुरू केली. मला वाटतं ही जी कला आहे की अजय कुमार म्हटले की मी रिटायरमेंट नंतर लिहिणार आहे, सगळ्यात सुंदर गोष्ट आहे की तुम्ही व्यक्त व्हा, तुम्ही लिहा. वाचतंय कोण, किती वाचणारे आहेत, त्याचा प्रतिसाद काय होतो हे महत्वाचं नाही, आपलं आत्मिक समाधान व्यक्त होण्यामध्ये आहे. म्हणून आता सगळे व्यक्त होतात. व्यक्त झाल्यावर तुम्हाला किती बरं वाटतं. रात्री एकला उठून काही बेचैन असतात ते व्हॉट्सअपवर व्यक्त होतात, किती बरं वाटतं त्यांना, ते लगेच झोपतात आणि वाचणारे अस्वस्थ होतात. नाही म्हणजे माणसं व्यक्त व्हायला फार टपलेले आहेत आणि आम्हाला व्यक्त होण्याची इतकी घाई झाली ना आता, म्हणजे कोणी सिरियस आहे समजलं तरी आम्ही श्रद्धांजली वाहतो, पटकन व्यक्त. म्हणजे त्याला असं वाटतं की जगात सगळ्यांनी जावं, मोबाईल आणि मी दोघांनीच राहावं, असं सगळं घाई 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 झाली ना आम्ही हाताने अस्वस्थ झालो. म्हणून तुम्हाला जर स्वस्थता लाभायची असेल तर पारंपरिक लोकांनी ज्या रूढी परंपरा घालून दिलेल्या आहेत, ज्या कला आहेत त्याचा आधार घ्या. जे अजय कुमार घेतायत की संगीतानं तुम्ही कधीही म्हातारे होणार नाही, कधीच नाही. कारण तुम्हाला स्वतःला तो आनंद मिळतोय, समोरच्याला जो आनंद मिळतोय. रामकृष्ण परमहंसांनी, स्वामी विवेकानंदांनी पहिलं गाणं गायल्यानंतर रामकृष्ण परमहंस स्वामींच्या प्रेमात पडले की तुझ्यात काहीतरी आहे, तुझ्यात काहीतरी आहे. एका गाण्यानं त्यांनी ओळखलं. इतकी ती अदृश्य एक जीव होणारी कला आहे. मग ती असेल, लेखन असेल, प्रतिभा असेल, त्याचा निश्चितपणे आपण आधार घ्याल असं मला वाटतं. म्हणून आज आपण सेवानिवृत्त झालात. निवृत्तीचा कार्यक्रम पवार सर आजकाल फार लोक करतात, सोपी गोष्ट आहे. बाकीचे सांगतात की आम्ही भाषणं करतो, तुम्ही जेवण द्या.
आता मी तर निवृत्तीच्या कार्यक्रमाला जायला फार घाबरतो, कारण आपण जर तिथं असं म्हटलं ना की हे गेल्यामुळं फार मोठी त्या खात्यामध्ये पोकळी निर्माण झालेली आहे की लोक हसतात खालून, त्यांना असं वाटतं पोकळी नाही आता भरून निघेल हे गेल्यामुळं. परंतु आपल्याला मी पहिल्यापासून पाहतोय की टेक्निकल गोष्टीमध्ये नोकरी करून सुद्धा आपण इतके छान आहात की आपल्या व्यक्तिमत्वाकडे पाहून, आणि मला वाटतं आपल्यात काही कला नसू द्या, आपल्याकडे पाहून निदान माणसाला बरं वाटलं पाहिजे, एवढं तर आपण करू शकतो. म्हणून पहाटे फिरताना सुद्धा आपण जरा सुहास्य वदनानं फिरा. अहो काही माणसं पहाटे फिरताना पाहतो की जणू आता पाकिस्तान हल्ला करणार आहे आणि बॉम्बस्फोटाचा केंद्रबिंदू याचा चेहराच आहे, ते असं भयान अवस्थेत चाललेलं असतं की बाकीच्याला वाटतं कुठून याचा चेहरा पाहिला. म्हणून फार दुर्मुखलेल्या लोकांनी समाजात फार वावरू नये, वाटल्यास त्यांनी आरसा पाहावा, स्वतःचा चेहरा पाहावा, पण दुसऱ्याला तुम्ही कशाला त्रास देता? तुम्हाला आनंदी राहता येत नाही, दुसऱ्याला तरी दुःखी करू नका. म्हणून ही आनंद घेण्याची, आनंद देण्याची एक संकल्पना आहे. मला वाटतं अजय कुमार पवार यांनी कलेच्या माध्यमातून ती निर्माण केली. व्ही आर डी मध्ये काय घडतं मामांनी सांगितलं, मला वाटतं प्रकाश धोत्रे सुद्धा आपले तिथंच आहेत की ड्युटी करून रात्री जाऊन शूटिंग करणारे अभिनेते की ते सुद्धा आज प्रसन्न असतात, कारण कलेचा आधार आहे. म्हणून मी जे सांगितलं की जीविका, उपजीविका म्हणून नोकरी करा, पण जीविका म्हणून कुठल्या तरी कलेचा आधार घ्या, माणसांचा आधार घ्या, ते निश्चितपणे चांगलं असतं. आणि खान साहेबांनी सांगितल्याप्रमाणे रिटायरमेंट नंतर ज्यावेळेस दोन वृद्ध बसले होते पारावर, एक दुसऱ्याला असं म्हटलं की माझी सून मला चहा देताना डोक्यावर पदरच घेत नाही, तर दुसरा म्हटला मला चहाच देत नाही, तुला पदराचं काय पडलंय? आनंद कशात शोधायचा हा फार वेगळा विषय आहे. म्हणजे आता तुम्ही कधी काळी घेतलेला black and black and white T V आहे, तो विकला, मुलानं विकला, आता कोणामुळे विकला आपल्याला माहित आहे, पण तसं बोलायचं नाही. नवीन मोठा टीव्ही आला रंगीत, मुलाला सांगायचं की अरे बाबा तुला माझी किती काळजी आहे, मला कमी दिसतं म्हणून तू जुना विकला आणि मोठा टीव्ही आणला. हे सकारात्मक पाहण्याची दृष्टी आहे. त्या मुलाला सुद्धा मनात लाज वाटेल की बायको म्हटली म्हणून टीव्ही विकला, पण बाबा असं म्हटले, त्याला मनात लाज वाटेल. हे काही तंत्र आहे. सूर्य मावळताना सुद्धा आकाशात लाली पसरवतो. मी उमरग्याला सर गेलो होतो, वृद्धाश्रम आहे तिथं, मला वृद्धाश्रम पाहायला नेलं. म्हटलं आता वृद्धाश्रम काय पाहण्याची गोष्ट आहे का? मला वाटलं माझे नोंदणी कुणी केली काय आधीच भाऊ तिथं. तुम्हाला सांगतो, तुम्ही जर उमरग्याला कधी गेलात तर तिथला चौतीस एकरावरचा वृद्धाश्रम पहा. एक डॉक्टर आहेत आणि ते म्हटले मी रोज सकाळी सर्जरी करतो, लाख रुपये मिळतात, मी वृद्धाश्रमाला घालतो. इतका कल्पक वृद्धाश्रम आहे. गेल्याबरोबर अशी कमान आहे, कमान गोलच काय की आम्ही तुम्हाला कवेत घेतोय. त्या डॉक्टरांनी त्याचा अर्थ सांगितला की वृद्ध लोकांनो या, आम्ही तुम्हाला कवेत घेतोय. त्याच्यावर छत नाही का, तुम्ही निराधार आहात, पण आम्ही तुम्हाला आधार देऊ. दोन्ही बाजूला पंत्या आहेत, पंत्याची ज्योत काळी आहे, कारण तुमचं आयुष्य आता काळोख्या रीतीनं तुम्ही व्यतीत करताय, पण त्या पंत्या आतून मात्र पांढऱ्या आहेत. म्हणजे तुम्ही वृद्धाश्रमात या, तुमच्या पंत्या उजळतील, तुमचं आयुष्य आम्ही सुंदर करू. तिथल्या पाण्याची टाकी अशी दोन्ही हाताचं कन्स्ट्रक्शन आहे, असे दोन्ही हात आहेत आणि त्यावर पाण्याची टाकी आहे. म्हणजे आम्ही तुम्हाला आधार देत आहोत. आणि मावळता सूर्य पाहण्यासाठी वृद्धांना त्यांनी बाकडं टाकलेले आहेत तिथं, की रोज इथं बसा आणि मावळते सूर्य पहा. पारिजातकाचं झाड आहे, जागोजागी झाड आहेत, का? ते त्यागाचं लक्षण आहे. अहो इतका कल्पक वृद्धाश्रम आहे. तिथल्या मी वृद्धांशी बोललो, ते म्हटले आम्हाला आता घरचे न्यायला आले तरी आम्ही जाणार नाही. ही इतकं सुंदर आहे. जगामध्ये इतकं सौंदर्य आहे, वेदनेत सुद्धा सौंदर्य आहे. म्हणून आपण आनंदात सुद्धा सौंदर्य जर भोगलं नाही तर ते वाईट आहे. वेदनेत सौंदर्य पाहणारे माणसं आहेत. म्हणून अजय कुमार पवार की तुम्ही या शब्दगंध परिवाराच्या माध्यमातून खूप मोठं कलाविष्कार करण्याची तुम्हाला संधी आहे, लिहिण्याची संधी आहे. तुम्ही खूप लिहा, बरे वाईट अनुभव खूप लिहा. आता नोकरीत असताना तुमच्यावर बंधन आले असतील, काही नाही लिहितायत. बॉस विषयी कसं लिहायचं नोकरीत असताना, आता लिहा. म्हणजे लिहावंच असं काही नाही बरं का, चांगलंही लिहा. तुम्ही असं म्हणाल की बॉस वाईटच असतात, तसं काही नसतं, मजेशीर असतात बॉस. नाही, त्यांना कसं हाताळायचं ते बाकीच्यांच्या हातात असतं. की एक हेडमास्तर असे होते की एक असं म्हटलं की ते म्हणायचे अजिबात नाही. मग कोणी जर म्हटलं ना उद्या सुट्टी द्या, ते म्हणायचे मिळणार नाही. मग शिक्षक त्यांना काय म्हणायचे, सर उद्या अमुक अमुक सण आहे, सुट्टी द्यायची नाही. ते म्हणायचे का द्यायची नाही, देणार. किती सोपं आहे, त्यांच्याशी वागण्याची सुद्धा पद्धती आहे. हे सगळं कलेनं कौशल्यानं आपण शिकत असतो. हा अभ्यासक्रम कुठं नसतो, तो अनुभवाचा असतो. म्हणून आपल्या कलेमध्ये वाढ होत जावी. आपण असंच आपलं व्यक्तिमत्व अत्यंत सुंदर राखावं. वहिनींची आपल्याला साथ आहेच. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर सगळं घर हे आनंदी असतं. वहिनींचा आपल्याला आधार आहे, आपल्या कलेला आधार आहे आणि त्यांच्या दृष्टीनं आपली कला फार महत्वाची आहे. तुम्ही कलेत रमला तर त्यांनाही थोडंसं स्वातंत्र्य मिळेल बुवा. नाही विनाकारण खान साहेबांनी सांगितल्याप्रमाणे घरात हे कसं केलं ते कसं केलं, तू नसताना घर चांगलं चाललेलं होतं ना इतके दिवस. मग ते रिटायर माणसानं तिथं काही करण्यापेक्षा मग विनाकारण खेड्यापाड्यात भजनाला का जातात माणसं? त्या ते देवाची पूजा थोडीच असते ती. की घरात नको, आपलं नसणं सुद्धा कधी कधी फार महत्वाचं असतं, पण आपलं कायम असणं सुद्धा आपल्याला अंदाज येत नाही. कधी कधी नसणं महत्वाचं असतं. तुम्ही न जाऊन पहा काय होतं. आपलं जर महत्व वाढायचं असेल तर आपण त्या पद्धतीनं निश्चितपणे स्वाभिमानानं राहायला पाहिजे. म्हणून कुठलीही कला ही रिटायरमेंट नंतरचा सगळ्यात मोठा आधार आहे. म्हणून अजय कुमारजी, मी आपणाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपलं व्यक्तिमत्व असंच बहरत राहो. धन्यवाद.